तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे चांदोली धरण बघायला आणि इथं आम्ही एवढा एन्जॉय केला ना की बास शेवटच. सकाळी 9 वाजता लवकर जायचं आहे म्हणून आवरून आले आणि ही दोघं बघा इथं पबजी खेळत बसलेत, कुठं न्याय मापायचेच नाहीत बघा. कसं बसं शिव्या देत त्यासनी घेऊन आम्ही चाललो पुढं. तेवढ्यात एक जण म्हणला, मी टी शर्टच विसरून आलो. त्याला टी शर्ट घ्यायचं होता म्हणून आम्ही गेलो बघा सांगलीच्या झुडिओमध्ये. आता एवढं मोठं बाहेरनं दिसत होतं, म्हटलं आतनं जाऊन आता बघायला लागते काय काय आहे. टी शर्ट राहिला बाजूला, पहिला म्हटलं पॅन्टा बघूया कशा आहेत. पॅन्टा तर बाहेर दिसत होत्या, पण उलत्या पालता गेल्या काय पसंत तर काय पडनात. आणि मागं बघतोय तर काय ही दोघं आम्हाला म्हणू लागलेत आम्ही मोठी वस्तू घेणार आहे. मोठी वस्तू काय घेते नेमकं आम्हाला पण कळना. ह्यांच्या गेलो मागणं, नेमकं घेते तर काय. आणि जाऊन बघतोय तर लागले ते चप्पल बघायला. हे असली खुळ्या बोड्या आमच्या आयुष्यात आले तर का नाही मित्र. त्यांचं झालं घेऊन नुसता लागलेला पॅन्टाच बघायला, नुसतं किस्सं तपासतोय, किंमत बघतोय, दुसरं काय करतच नाही. एक टी शर्ट घेऊन आम्ही निघालो पुढं. जाताना म्हटलं थोडं काय तर खायला लागते. चंदून आणलेला घरातनं भडंग करून, भडंग तर एवढा भारी झालता का नाही, भडंग खात खात बाहेरचं वातावरण बघत लय भारी वाटालतं बघा. कधी धरणाजवळ पोचतोय आणि फोटो काढायला चालू करतोय असं होत होतं. कसं बसं तर पोचलो आम्ही धरणाजवळ. मग काय चालू केलं की व्हिडिओ करायला. तिथनं आम्ही आलो बघा धरणाच्या जवळ. जवळनं तर धरण एवढं बाहेर दिसत होतं का नाही की बासच. धरण बघण्यात दिवस कसा गेला काय कळालंच नाही. तर आजच्या दिवसासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.